नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. केंद्रातलं मोदी सरकार वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर निर्बंध आणण्याची योजना आखतंय. संसदेत वक्फ बोर्ड अधिनियम कायद्यातील सुधारणा विधेयक सादर केलं जाणार आहे. या नव्या विधेयकानुसार कुठल्याही जमिनीला स्वतःची संपत्ती घोषित करण्याच्या वक्फ बोर्डाच्या अधिकारावर नियंत्रण ठेवलं जाणार आहे. शुक्रवारी कॅबिनेटमध्ये चाळीस सुधारणांवर चर्चा करून या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. सध्याच्या कायद्यातून अनेक तरतुदी हटवल्या जाऊ शकतात. सरकारनं या दुरुस्ती विधेयकाबाबत म्हटलंय की वक्फ अंतर्गत येणाऱ्या मालमत्तांच्या सुयोग्य व्यवस्थापनासाठी आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे बदल गरजेचे आहेत. वक्फ बोर्डाबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आधी पाहूयात वक्फ बोर्ड म्हणजे काय. वक्फचा अर्थ आहे अल्लाहच्या नावे, म्हणजे अशा जमिनी जी कुठल्याही व्यक्ती किंवा संस्थेच्या नावे नाही आहेत. वक्फ बोर्ड एक सर्वेक्षक असतो. तो कोणती संपत्ती वक्फची आहे, कोणती नाही हे ठरवतो. साधारण तीन मुद्द्यांच्या आधारे हे ठरवलं जातं. जर कुणी त्यांची संपत्ती वक्फच्या नावे केली असेल, जर कुणी मुस्लिम अथवा मुस्लिम संस्थेची जमीन दीर्घकाळापासून वापरली जात असेल आणि सर्वेवर जमीन वक्फची संपत्ती असल्याचं सिद्ध होईल. वक्फ बोर्ड मुस्लिम समाजाच्या जमिनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बनवलं गेलं होतं. या जमिनींचा गैरवापर आणि त्यांची अवैध मार्गाने होणारी विक्री थांबवण्यासाठी तयार करण्यात आली होती. आता वक्फ बोर्डाला काय अधिकार असतात त्यावर नजर टाकूया. जर तुमच्या संपत्तीवर वक्फ बोर्डानं दावा केला तर त्याविरोधात कोर्टातही जाऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला वक्फ बोर्डाकडे अपील करावं लागतं. वक्फ बोर्डाचा निकाल तुमच्या विरोधात आला तरी त्याला कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकत नाही. अशा वेळी तुम्ही वक्फच्या अपील न्यायाधिकरणाकडे जाऊ शकता. तिथं प्रशासकीय अधिकारी असतात, ते गैरमुस्लिमही असू शकतात. ट्रायब्युनलच्या निकालाला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय कुठेही आव्हान देता येत नाही. देशात एक सेंट्रल आणि बत्तीस स्टेट बोर्ड आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री हे वक्फ बोर्डाच्या पॅनलचे अध्यक्ष असतात. आतापर्यंत सरकारमध्ये वक्फ बोर्डाला अनुदान दिलं जात आहे. मोदी सरकारनेही हे अनुदान सुरूच ठेवलंय. जर वक्फ बोर्डाच्या जमिनीवर शाळा, हॉस्पिटल असं काही बनत असेल तर त्याचा खर्च सरकार देईल असा नियम सेंट्रल वक्फ बोर्डानं बनवलाय. आता मोदी सरकारचं नवं विधेयक काय असणार आहे त्यावर नजर टाकूया. मोदी सरकारच्या कार्यकाळात वक्फ बोर्डाच्या अधिकारावर नियंत्रण आणण्याची योजना सरकार आखतंय. त्याबाबत वक्फ बोर्ड कायद्यात सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे वक्फ बोर्डाला संपत्तीचं व्हेरिफिकेशन करावं लागेल. यात संपत्तीचा दुरुपयोग होण्यावर रोख लावण्यात आलाय. मोदी सरकारनं प्रस्तावित केलेल्या प्रमुख दुरुस्त्यांमध्ये वक्फ बोर्डाची पुनर्रचना करणं, बोर्डाची रचना बदलणं आणि बोर्ड घोषित करण्यापूर्वी वक्फ मालमत्तांची पडताळणी सुनिश्चित करणं यांचा समावेश आहे. केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्डाच्या संरचनेत बदल करण्यासाठी वक्फ कायद्याच्या कलम नऊ आणि कलम चौदा मध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव विधेयकात असल्याचं सांगण्यात आलं.
मोदी सरकारच्या विधेयकात राज्य वक्फ बोर्डांनी दावा केलेल्या वादग्रस्त जमिनीची नव्यानं पडताळणी करण्याची मागणीही प्रस्तावित आहे. या विधेयकाअंतर्गत वक्फ बोर्डानं दावा केलेल्या मालमत्तांची सक्तीनं पडताळणी केली जाईल. गेल्या वर्षी मे महिन्यात दिल्ली उच्च न्यायालयानं आदेश दिला होता, केंद्र सरकार एकशे तेवीस मालमत्तांची प्रत्यक्ष तपासणी करू शकतं. याबाबत दिल्ली वक्फ बोर्ड दावा करताय. यानंतर गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये केंद्रीय नगर विकास मंत्रालयासह या सर्व मंत्रालयांनीही या सर्व मालमत्तांना नोटीस बजावली होती. सध्या देशभरात अठ्ठावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये तीस वक्फ बोर्ड आहेत. देशात आठ पूर्णांक सात लाखांहून अधिक संपत्ती, जवळपास नऊ पूर्णांक चार लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. संरक्षण मंत्रालय आणि भारतीय रेल्वेनंतर मालमत्तेच्या बाबतीत वक्फ बोर्ड तिसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजे देशातल्या सगळ्यात मोठ्या तीन जमीन मालकांपैकी वक्फ बोर्ड एक आहे. दरम्यान इतिहासात एकोणीसशे चौपन्न साली वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली होती. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांना अमर्यादित अधिकार मिळाले. नरसिंहा राव यांच्या काँग्रेस सरकारनं एकोणीसशे चोपन्न साली सुधारणा करत नवनवीन तरतुदी वक्फ बोर्डाला दिल्या आणि त्यांची शक्ती वाढवली. वक्फ बोर्ड अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव नुसार जर एखादी संपत्ती कुठल्याही उद्देशाशिवाय मुस्लिम कायद्यानुसार पवित्र, धार्मिक आणि देणगी पात्र मानली गेली तर ती वक्फची संपत्ती असणार आहे. वक्फ बोर्ड काम कसं करतं तेही पाहूया. वक्फ बोर्ड देशभरात जिथं जिथं कब्रस्तान तिथं कुंपण घालतं, तिथं त्यांच्या आजूबाजूची जमीनही आपली मालमत्ता म्हणून घोषित करतं. वक्फ बोर्ड या कबरी आजूबाजूच्या जमिनींचा ताबा घेतं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यानुसार जर वक्फ बोर्डाला जमीन वक्फ मालमत्ता आहे असं वाटत असेल तर ती ही जमीन वक्फची कशी नाही हे स्पष्ट करण्याची जबाबदारी जमिनीच्या खऱ्या मालकावर आहे. वक्फ बोर्ड कोणत्याही खाजगी मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही असं एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा नक्कीच सांगतो, पण ही मालमत्ता खाजगी आहे हे कसं ठरवलं जाईल हा प्रश्न आहे. वक्फ बोर्डाला केवळ मालमत्ता वक्फची आहे असं वाटत असेल तर त्याला कोणतेही दस्तऐवज किंवा पुरावा सादर करण्याची गरज नसते. आतापर्यंत दावेदार असलेल्या व्यक्तीला सर्व कागदपत्र आणि पुरावे द्यावे लागतील. अनेक कुटुंबांकडे जमिनीची पक्की कागदपत्र नाहीत हे ठाऊक नसतं. आता ताबा घेण्यासाठी कोणताही कागद सादर करावा लागत नसल्यानं वक्फ बोर्ड याचा फायदा घेतं. वक्फ कायद्यात कोणते प्रमुख बदल होणार आहेत आणि प्रस्तावित दुरुस्ती कायद्यात वक्फच्या जमिनीचे सर्वेक्षण करण्याचे अधिकार अतिरिक्त आयुक्तांकडून काढून घेऊन ते अधिकार जिल्हाधिकारी किंवा उपायुक्तांना दिले जाणार आहेत. या कायद्यानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डातले दोन प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असावेत. नवीन दुरुस्ती कायद्यामध्ये बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम समुदायाला स्वतंत्र वक्फ बोर्ड स्थापन करण्याची परवानगी दिली जाणार आहे. दरम्यान या विधेयकाद्वारे मोदी सरकार वक्फ बोर्डाच्या अधिकारांवर अंकुश ठेवण्यासाठी नियम आणणार आहे, ज्यावर अनेक आक्षेपही येऊ घातलेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.